सन्माननीय प्रणिती शिंदे यांचा खा-, सत्कार माजी आमदार, माजी शहर काँग्रेस समितीचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाश येलगुलवार सर यांच्या हस्ते सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. नूतन खा-, नूतन खासदारपदी नियुक्ती झाल्याबद्दल. सेवादल बाल कार्याध्यक्षपदी खंडोजी रेवणसिद्ध राजू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्यांना विनंती करतोय. Solapur शहर काँग्रेस सेवादल सेक्रेटरीपदी लाडले मशाक मुल्ला यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. Solapur शहर काँग्रेस सेवादल उपाध्यक्षपदी हनुमंतू रुपनार यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे, त्यांचा देखील सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. सीताराम मोठे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्यांचा देखील सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. त्याचप्रमाणे मुर्तुजाली लायक अली काजी यांची सहसचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
हा, या ठिकाणी युवराज जाधव यांच्या ऑफिसचं उद्घाटन होईल.
आज स्वातंत्र्य दिनानिमित्त Solapur ला, Maharashtra ला आणि देशाला मनापासून शुभेच्छा देते. आज ह्या मातृभूमीचा वाढदिवस आहे आणि तो आपण साजरा करत असतो. तो साजरा करत असताना या गोष्टीचा अभिमान वाटतो की Solapur ने दहा वर्षानंतर आज Solapur आत काँग्रेसचा खासदार आहे. त्या लोकशाहीच्या मंदिरात पहिलं पाऊल घेताना हीच जाणीव होते विन-, विनम्रतेपूर्वक की आपण लोकांसाठी काम करतो. देशसेवा ही सर्वात मोठी सर्वश्रेष्ठ सेवा असते. सगळ्यांच्या नशिबात नसतं की बॉर्डरवर जाऊन लढावं, पण आपल्या घटनेने, आपल्या संविधानाने, आपल्या लोकशाहीच्या पद्धतीने आपल्याला लोकसभा दिली आहे जी लोकांसाठी आहे. आणि खरं तर लोकप्रतिनिधी खासदार म्हणून जरी निवडून आलो तरी शेवटी आपण लोकांचे सेवक असतो. ही भावना, ही संकल्पना जी आपल्या संविधानाने दिली ती अतिशय सुंदर अशी आहे आणि आज त्या माध्यमातूनच आपण सगळे काम करत आहोत. पण कुठेतरी या संविधानाला आज जे सत्ताधारी आहेत ते खतरा पोचवत आहेत, ते संविधान बदलण्याचा कट कारस्थान करत आहेत. बाबासाहेबांनी दिलेलं, संविधानाने दिलेलं जे आरक्षण आहे ते खाजगीकरणाच्या माध्यमातून, अ, संपवण्याचं, अ, षडयंत्र हे सरकार करत आहे. अनेक असे विषय आहेत जे लोकशाही आणि संविधानाच्या, अ, बाहेरचे, म्हणजे विरोधातले आणि बाह्य विषय आहे जे हे, अ, सरकार त्यांचा अजेंडा पुश करण्यासाठी करत आहेत. अशा वेळेस आपले, अम, अ, महात्मा गांधी आणि अनेक असे ज्यांनी या देशासाठी, अ, लढा लढला, अ, आणि त्यांची जी विचारसरणी आहे, एक सेक्युलर विचारसरणी, एक सर्वधर्म समभावच्या, अ, चा, चा पिंड आहे आपल्या देशात. हे इलेक्शन त्या दृष्टिकोनाने महत्त्वाचं होतं, कारण का भाजपनी देशभरात साम दाम दंड भीती ईडी पैसे सगळं वापरून सुद्धा लोकशाहीचा विजय झाला. ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमची विचारसरणी भारत देशाच्या लोकांवर थोपवू शकत नाही. आमची विचारसरणी सर्वधर्म समभावाची आहे. आमची विचारसरणी ही संविधानावर चालणारी आहे. आमची विचारसरणी ही लोकशाहीला मानणारी आहे. आणि भाजपने कितीही प्रयत्न केला तरीही विचारसरणी कधी संपू शकत नाही. तो आपल्या भारत देशाचा पिंड आहे. ह्या वेळेस तो लोकांनी सिद्ध केला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकशाहीच्या सोबत लोक उभी राहिली आणि लोकांनी लोकशाहीचा विजय करून दाखवला. मला असं वाटतं म्हणून हा आजचा दिवस हा खूप साजरा करण्यासारखा आहे. आणि आपण सगळे आज काँग्रेसी म्हणून आपण वचन घेत आहोत की ही लोकशाही आपण टिकवणार, हे संविधान आपण टिकवणार आणि भाजप ची जी लोक आहेत, जे संविधान विरोधी आहेत, जे लोकशाहीच्या विरोधी आहेत, ते खरं तर देशाच्या विरोधात आहेत, या मताची मी आहे. आणि म्हणून आता काही दिवसात Maharashtra ची देखील निवडणूक लागणार आहे. तुम्ही बघा, त्या निवडणुका पण पुढे ढकलण्याचं षडयंत्र करत आहेत. म्हणजे त्यांना कोणतीही संविधानाने दिलेली गोष्ट मान्य नाही आहे. सगळ्या गोष्टी त्या त्याच्या बाहेर जाऊन करण्याचा प्रयत्न करतात. आज Solapur आत लोक महापालिकेची तीन वर्ष झाले निवडणुका नाही आहेत, ते पण संविधान बाह्य आहे, कारण का ते मागच्या वेळेसच तीन वर्षाखालीच व्हायला पाहिजे होता. आज पाणीपट्टी दहा पट वाढवली आहे, पूर्ण सगळीकडे त्याचा इफेक्ट मोठ्या प्रमाणात होतोय. सगळे अन्यायकारक निर्णय हे भाजप सरकार घेतं, आम्ही त्याचा निषेध करतो. पण आजचा दिवस आपण आजचा लोकांचा दिवस आहे, ह्या मातृभूमीचा दिवस आहे, तो साजरा करताना आपण वचन घेतोय की आपण ह्या देशासाठी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत सेवा करणार आणि लोकांसाठी आपण शेव शेवटच्या श्वासापर्यंत आपण सेवा करणार आहोत, त्यांच्यासोबत आहोत. हा काँग्रेसचा पिंड आहे आणि तो आमच्याकडून, तो हक्क आमच्याकडून कधीही कोणी खेचू शकणार नाही. मी हा विषय लोकसभेत पण मांडला आणि Maharashtra त एक तणाव मुद्दामून बिघडव वाढवण्याचा आणि संतुलन बिघडवण्याचा प्रयत्न करते. राहुलजी गांधी खूप दिवसापासून आम्ही मागणी करतोय की जाती जनगणना झाली पाहिजे, त्याशिवाय कोणतेही आरक्षण शक्य नाही आहे. महिला आरक्षणापासून देखील ते मराठा धनगर आरक्षणापर्यंत हे शक्य नाही आहे. मला माहीत नाही सरकार हे का करत नाही आहे. आणि म्हणून मुद्दाम ह्या देशाच्या वंचित लोकांना देशाच्या संपत्तीपासून दूर ठेवण्याचा कट कारस्थान भाजप. मला पूर्ण खात्री आहे की भारत देशाच्या लोकांच्या योगदानामुळे भारत हे लवकरच सुपर पॉवर होणार आहे. पण ते देशाचं लोकांचं योगदान आहे आणि आपला थॉट प्रोसेस जो आहे तो सेक्युलर आहे, त्याच्यामुळे भारत पुढे जात आहे. पण ते केवळ एका माणसाचं श्रेय नाही आहे, ते अनेक वर्षापासून अनेक गव्हर्नमेंट्स, अनेक सत्ताधाऱ्यांचं जे श्रेय आहे त्याच्यामुळे आहे. मला असं वाटते लाडकी बहीण योजना हे एक पॉलिटिकल स्ट्रॅटेजी आहे, स्टंटबाजी आहे आणि बहिणींना अर्थात सन्मान होत असेल ह्या माध्यमातून ठीक आहे, पण खरं तर भाजपची मानसिकता ही महिलांच्या विरोधातली आहे. ती लाडकी बहीण कधीही सावत्र बहीण होण्याची शक्यता आहे इलेक्शन नंतर. ह्याच्यावरूनच कळतं की त्यांची कोणत्या पद्धतीची मानसिकता आहे. लाडक्या बहिणी सोबत लाडका शेतकरी, काम करणारा कामगार असेल, असे अनेक लाडके आहेत. पण सगळ्यांच्या ही फक्त पब्लिसिटी स्टंट आहे आणि जे मध्य प्रदेश सरकारने केलं, पण आता लोक खूप हुशार झाले आहेत. लोकांना माहिती आहे की हे खेळ फक्त इलेक्शन पुरती असतात. एक स्थिर सरकार देणारं काँग्रेस महाविकास आघाडीच लवकर तुम्हाला Maharashtra मध्ये सत्ता आलेली दिसेल.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.